किती वारंवार प्रभू आता. पहा, महादेव गुरु सांगायला लागले की हे जे आम्हाला जे हे जन्म मिळालेला आहे, हे नरतनु, नरतनु म्हणजे तर मानवाचा जन्म, आणि या जन्मात आल्यानंतर आम्हाला मुक्ती प्राप्त करून घेता येते. कारण इतरत्र प्राण्यांना वाचा असते, वाचा नसते, सर्व काही आपल्यासारखंच असते. हात, पाय, नाक, डोळे, कान, फक्त त्यांना वाचा नसते. का? आम्हाला फक्त एक वाचा आहे म्हणून आम्ही त्या भगवंताचं नामचिंतन घेतो. पण आम्ही तसं नामचिंतन घेतो का हो? नाही. आम्हाला संसारामध्ये एवढं आम्ही संसारात ह्या रममाण झालो, संसार दुःखामुळे रात्रंदिन तळमळ, संसार दुःखमूळ चहूकडे इंदळ, रात्रंदिन तळमळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिन तळमळ. आम्ही सतत त्या भगवंताच्या नामाचं नाम बाजूला ठेवून आम्ही रात्रंदिवस फक्त आम्ही या संसाराची तळमळ करत असतो. कसं समजा त्या भुंग्या किटासारखं, त्या किड्यासारखं, रेशमी किड्यासारखं, सुखासाठी घर केला कोसला प्राणाशी मुकला. तो काय करतो, आपल्या सुखासाठी स्वतःची लाळ, स्वतःचा कोश स्वतः भोवतीच तयार करतो. तयार करत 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 कधी एकदा मध्ये गत प्राण होतो हे त्याला सुद्धा कळत नाही. तसा आमचा संसार आहे. तर संतांनी सांगितलं का संसार धंदा सर्व करा, ध्यानी निज ध्यास धरा. या जन्मात आल्यानंतर आम्ही मुक्ती प्राप्त करून घेता येते आम्हाला. मुक्तीचे चार प्रकार आहेत. हम्म समीपता, सलोकता, स्वरूपता आणि सायुजता. त्या भगवंताला आम्ही एक रूपाने पाहण्याचं नाही, चार मुक्ती आहेत, पण सर्वात जर निर्वाण मुक्ती कोणती असेल तर ती निर्वाण मुक्ती, पुन्हा जन्म घेणे नाही. म्हणून या भगवंताच्या चौऱ्याऐंशी लक्षाच्या फेऱ्यामध्ये फिरत फिरत भ्रमण करत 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 पुन्हा जन्माला येणे नाही. वासनेच्या संगे म्हणून आम्ही त्या पुन्हा त्या जन्मात येणे नको देवा म्हणून या याच जन्मात आल्यानंतर आम्हाला उत्तम असा जन्म मिळालेला आहे. म्हणून या जन्मात आल्यानंतर आम्ही त्या भगवंताचं सतत गुणगान केलं पाहिजे. पहा, आमचा जन्म कसा, आम्ही कसे आहोत पहा, आम्हाला माहित नाही की आमचं आयुष्य किती आहे. एका विदूषकाला स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नामध्ये काळ येऊन उभा टाकला. पुढं उभा टाकल्यानंतर काय म्हणलं स्वप्नातच, चला झाली वेळ आता. तेव्हा विदूषकाला स्वप्नातून जागी झाला आणि जागी होऊन राजाकडे गेला आणि राजांना म्हणलं की मला कोणीतरी न्यायला आलेला आहे आणि काय कर काय करा राजासाहेब तुम्ही, की एक असा मला वेगवान घोडा द्या की मी घोडा घेऊन कुठंपर्यंत असा जाईल की ते आम्ही काळाला सापडणार नाही. तेव्हा राजाने सांगितलं, हा घे, इथं घोडा आहे. तो घोडा घेतला आणि जो पळाला, जो गेला गेला, किती गेला, पार जंगलात गेला. आणि जंगलात गेल्यानंतर थंड एक पिंपळाचं झाड होतं, त्या झाडाखाली शांत बसला. आता त्याला काय वाटलं की हा काळ माझ्याकडे येणार नाही, मी आता सुटलो. पण एक एका सेकंदामध्ये समोर येऊन उभा टाकला काळ आणि काय म्हणला, चला झाली वेळ. तेव्हा विदूषकाने विचारले की मी तर त्या राजवाड्यात होतो आणि तिथं आला होतास, पुन्हा मी इथं किती वेळ घोड्यावर बसून इथंपर्यंत आलो आणि मग तू कसा, तू वेडा आहेस, तुला तुझं म्हणजे तुला मला इथूनच न्यायचं होतं, याच जागेवर न्यायचं होतं आणि तू या जागेवर कसा येशील याची एक महिन्यापासून मी वाट पाहत होतो, तिथून मी तुला आणलं आणि तुझा मृत्यू इथंच आहे. सांगण्याचं तात्पर्य म्हणजे आमचा या देहाचा भरोसा नाही, कोणी दिवस येईल त्याचा नाही देहाचा भरोसा, आमचा या देहाचा भरोसा नाही. म्हणून आम्हाला जिथपर्यंत आयुष्य आहे, जिथपर्यंत आम्ही आहोत तोपर्यंत भगवंताचा आम्ही सतत नामचिंतन केलं पाहिजे आणि आम्ही मुक्ती प्राप्त करून घेतलं पाहिजे. म्हणून आमच्या देहाचा भरोसा आहे का नाही? क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं वो किसी का, क्या भरोसा है इस जिंदगी का. भरोसाच नाही आमच्या जिंदगीचा. म्हणून आम्ही त्या भगवंताचं सतत नामचिंतन केलं पाहिजे. आणि आता तुम्ही सात दिवस शिवकथा ऐकत आहात, तुम्ही तर पूर्ण सात दिवस एवढं भगवंताचं गोड गोड नामचिंतन ऐकले असाल, तुम्ही श्रवण केलात, तुम्ही तुम्ही तर धन्य झालात. पण इथून सुद्धा पुढे भगवंताचं आम्ही सतत ते गोड नाम असणार सतत मुखात घेतलं पाहिजे. आणि आता आम्ही एक वेळेस काय करू, भगवंताचं नामचिंतन घेऊ. शंकर उमाये,
शंकर उमाये,
शंकर उमाये,
शंकर उमाये,
शंकर उमाये. ऐका, तुम्ही तर शिवकथा ऐकल्यात नाही? मग महाराजांनी सांगितले असेल टाळीचा, टाळी वाजवल्याने काय काय फायदे होतात सांगितले असतील ना. एक तर टाळीचा व्यायाम होतो, शरीराला व्यायाम होतो. आणि आम्ही जर आनंदाने जर टाळी वाजवली तर आमच्या संसारात टाळी वाजवायला कमी करणार नाही तो भगवान शिवशंकर. म्हणून हात वर करून टाळ्या वाजवा, हात वर करून. जय जय शंकर माये, जय जय शंकर माये, जय जय शंकर माये, जय जय शंकर माये, जय जय शंकर.